हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
गावागावातील रस्त्यांची दुरावस्था, पाणी टंचाई, वीज पुरवठ्याच्या अडचणी आणि पाटबंधारे योजनांतील समस्या या विषयावर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी अकोलेमध्ये जनता दरबार घेतला. या जनता दरबारमध्ये विविध गावातील नागरिक, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले. नागरिकांनी आपल्या समस्या थेट खासदारांसमोर मांडल्या. या जनता दरबारात तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमर माने, वीज वितरणचे अधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी यांचीही उपस्थिती होती. खासदार वाकचौरे यांनी सर्व विभागीय अधिकाऱ्यांना जनतेच्या तक्रारी गांभीर्यानं घेऊन त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या.
स्वतःचं 3 एकर क्षेत्र गेलेलं आहे पाटबंधारे उजव्या कालव्यामध्ये. तिथं मी शेवटच्या क्षणाला परपकर सुगाव याच्यावर पुलापासून तर शेवट माझ्या इथं संपतो रोड, त्याला मी पूल मागितलेले आहे.
एक मिनिट, एक मिनिट. पाटील साहेब, मी खासदार वाकचौरे बोलतोय.
माझ्या तिथं शेवटच्या क्षणाला माझी आईचं डेट झाल्यानंतर 13व्या दिवशी त्यांनी शेवटच्या दुसऱ्या दिवशी पाणी ना त्या दिवशी त्यांनी आम्हाला कबूल केलं का आम्ही तुम्हाला पूल देऊ. वारंवार माझी जमीन काही शिल्लक आहे दक्षिणेच्या बाजूला, मला दररोज दोन्ही टाईम मोटर चालू करायला सुगाव बुद्रुक.
तुमचं नाव कोणतं?
तर आपण ज्या वेळेस खासदार होतात त्यावेळेस आम्हाला लाईट मिळाली, म्हणजे आम्ही अंधाराच्या उजेडामध्ये आलो आणि आता आम्हाला आपल्या माध्यमातून रस्ता मिळावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे, आमच्या इथे एक पाण्याची टाकी आम्ही मंजूर करून दलित वस्तीचा निधी होता 7 ते 8 लाख रुपयाचा, आम्ही पाण्याची टाकी बांधून घेतलेली आहे, परंतु आम्हाला तिथं जवळ कुठल्याही पाण्याची व्यवस्था नाही. आम्हाला नदीचं पाणी हे पावसाळ्यामध्ये देखील दूषित पाणी प्यावं लागतं आणि उन्हाळ्यात दूषितच पाणी प्यावं लागतं. म्हणून जर जोपर्यंत आम्हाला जर पर्यायी व्यवस्था जर होत नसेल जलजीवनची, तोपर्यंत आम्हाला एखादा बोर जरी मारून दिला त्या टाकीमध्ये पाणी टाकण्यासाठी तर खूप आपले धन्यवाद मानू, आम्ही उपकार तुमचे विसरणार नाही.
निळवंडे धरणाच्या डाव्या कॅनॉलमध्ये मी कुंभे गावचा रहिवासी असून माझे 2.5 एकर क्षेत्र बाधित झालेले. कुठल्याही प्रकारचं भूसंपादन न करता यांनी पोलीस प्रोटेक्शन मध्ये पाट कॅनॉल पूर्ण केलेला आहे. आजपर्यंत मला कुठल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही.
उजवा गाव, डावा गाव?
डावा कॅनॉल.
तुम्हाला नोटीस आलं?
हो, नोटीस आली होती. मी 2-3 वेळा उपोषण केलं, तहसीलदार सुद्धा उपोषण सोडायला आले होते, त्यांनी शब्द दिला मला.
मोबदला का नाही मिळाला?
नाही मिळाला आजपर्यंत.
नाही, ऐका ना, ही जमीन केस आहे. पाणी हे सगळ्या जिल्ह्याला गेलेलं आहे आणि यांच्या पोलीस बंदोबस्तात या गरीब शेतकऱ्यांनी अन्याय केलेला आहे, यांच्यावर अन्याय केलेला.
हॅलो साहेब, प्रत्यक्ष काम करतोय. हा पंचनामा करून दिला माने साहेब आणि सर्कल यांनी किंवा तुमच्या क्षेत्रात एवढं एवढं घर होतं, झाडं होते, त्याचा आम्ही मोबदला तुम्हाला पूर्णपणे देऊ. पण 5 वर्ष झाले कुठल्याही प्रकारचा मोबदला नाही, काहीच नाही. कलेक्टर ऑफिस
नाही नाही
उपोषण केले आम्ही. महेश रावांना विचारा तुम्ही साहेब.
साहेब,
हो.
नाही, मागच्या मागच्या याच्यात बोललो ना आपण. नाही नाही, मी इकडे साहेब, हा विषय असा आहे साहेब, हे रामभाऊ बापू कोटकर नावाचे यांचे वडील होते आणि यांच्या जमिनीची फाळणी नव्हती झाली. यांच्या शेजारी शिंगाडे नावाचा एक शेतकरी होता, परंतु हे यांचे वडील अज्ञान म्हणजे अंगठे बहादूर होते, मेंढ्या वाळणारे लोक, त्यांना काही कायद्याचं याचं कसलं नॉलेज नव्हतं. 84 साली यांना नोटीस आली की तुमची जमीन अशा अशा कॅनलमध्ये संपादित होणार आहे. आणि नंतर जेव्हा प्रत्यक्ष कामकाजाला यांच्या कॅनलमध्ये सुरुवात झाली, कलेक्टरनी यांना, जिल्हाधिकारी महोदयांनी यांना नगरला बोलवलं आणि यांच्या जमिनी यांच्या सह्या घेतल्या की तुमच्या प्रकार जमिनीतून कोणत्या प्रकारचा कॅनल जाणार नाही, म्हणून यांनी हे निर्धास्त राहिले. परंतु जेव्हा तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्या समितीसमोर जेव्हा लोक कोर्टात गेली, खालची लोक, आणि औरंगाबाद कोर्टाने निकाल दिला की पोलीस बंदोबस्तामध्ये कॅनल सुरू करा, जलसंपदा खात्याने यांना नोटीस न देता, अवॉर्ड न होता, जमीन संपादित न करता डायरेक्ट यांच्या जमिनीतून कॅनल बंदोबस्तामध्ये खोदला. हे उपोषणाला बसले, परंतु यांचं उपोषण सुद्धा पोलीस बळावर मोडून काढलं. आणि नंतर असं साहेब याच्यामध्ये हाईट अशी झाली तर नंतर संबंधित डिपार्टमेंट यांची जमीन गेलीच नाही अशा प्रकारची स्टँड घेतला. परंतु आम्ही तहसीलदार साहेब सुद्धा या प्रकरणात साक्षीदार आहेत, मुंबई वगैरे सगळ्या प्रकारच्या चकरा मारल्या आणि मग सिद्ध केलं की जमीन यांची गेलेली आहे. तत्कालीन पंचनामा आहे, त्याच्यावर कृषी अधिकारी, तलाठी, महसूल, सर्कल सगळ्यांच्या साहेब, घर, दार, विहीर, गोठा सगळं गेलेलं आहे. परंतु आता एक अवॉर्ड झाले साहेब, आता एक अवॉर्ड झालेला आहे, परंतु अवॉर्ड सुद्धा हंगामी बागायत म्हणून अवॉर्ड झाले. आता कुंभेफळ असेल तर आपल्या अकोला तालुक्याच्या असा एक एक कोपरा राहिला नाही की जमीन बागायत नाही, म्हणजे अवॉर्ड करताना सुद्धा त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. म्हणजे अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी संबंधित विभाग यांच्यावर अन्याय करतोय. या धसक्यामध्ये यांच्या वडिलांना वेड लागलं आणि आता 4 महिन्यापूर्वी त्यांचे वडील त्यांना सोडून गेलेले आहेत. या माणसाला 450 शुगर या दिवसातून दोनदा इन्सुलिन घ्यावं लागते. आता इथं उभे कदाचित 5 मिनिटांना बेशुद्ध सुद्धा होऊ शकते, अतिशयोक्ती नाही. म्हणजे एक न्याय मिळवण्यासाठी सुद्धा इतका संघर्ष करावा लागतो. ही एक जुनून केस आहे. आम्ही विखे पाटलांना सुद्धा भेटलो, परंतु अधिवेशन काळामध्ये, परंतु त्यांच्या झाडांचे, घराचे आणि गोठ्याचे पैसे मान्य करत नाही ते. रावसाहेब, तुम्हाला हा सगळा विषय माहिती, तुम्हीच मांडायला पाहिजे, आमच्या वतीने तुम्ही मांडला पाहिजे साहेब.
अनेक वेळा तक्रारी झाल्या. आता पण जो रेशन घोटाळा झालाय त्याच्यात सर्वसामान्य लोकांवर कारवाई झाली, पण अधिकारी वर्गाने बाकीचे त्यांचे अधिकारी वाचवले असं दिसतंय.
कोण आहे सप्लाय ऑफिसर? कोण
हा,
नाही.
साहेब, काय रेशन बाहेर आलं मग त्या ड्रायव्हरने चोरलंय का सेल्समॅनने चोरलंय?
आता ड्रायव्हर गुन्हा ड्रायव्हर आणि जो आमचा सोसायटीचा सेल्समॅन त्याच्या दाखल केला, पण आम्हाला जी बिल्टी आली त्याच्या आमच्या सोसायटीचं नाव आहे, आमचा सेल्समॅन खालीच करून घेणार ना.
गोडाऊन मधून कसं आलं बाहेर?
आमच्या रेशनच्या नावाने आलं म्हणलं तो खात्याचा काय दोष आहे, त्यांनी त्याला गुन्हा दाखल केला. आमची मागणी अशी आहे तहसीलदार साहेबांना की सदर जो सेल्समॅन आहे अकोले सोसायटीचा त्याचं या गुन्ह्याचं नाव वगैरे द्यावं
याचा काय संबंध?
आणि जो संबंधित ठेकेदार आहे किंवा तो गोदामपाल आहे, गोदामपाल त्यांच्यावर कारवाई व्हावी. गोदामपालने परमिट न देता माल बाहेर आलाय,
स्टोर कोणाचं आहे?
तहसीलदार साहेब, शासनाचं स्टोर.
स्टोर शासनाचं आहे का एफसीआयचं आहे?
परमिट नसताना माल बाहेर आलेला आहे.
त्याच्यामध्ये स्टोर किपर प्रचंड मोठ्या प्रमाणात ठिकाणी
आमच्या सेल्समनचा साहेब आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या सेल्समनचा दोष काय? जर आमच्या सेल्समनला जर पावती आलेली अकोले सोसायटीच्या नावाने तर तो माल खालीच करून घेणार ना.
त्यांना काही वेळ लागला की इथं तळतळ करायला. जर त्यांना पाणी मिळत नसेल गावाला, आपल्याला घरात जर पाणी एक दिवस नसेल तर आपली अवस्था काय होते? गावाला योजना येऊन जर पाणी मिळत नसेल तर त्या तळतळ केल्याशिवाय माणूस काय करणार? उलट आपली माणसं शांत आहेत, तालुक्यातली खूप शांत आहेत. या अशा अवस्थेत लोक का घाला इथं राहू देणार नाहीत. म्हणजे मी सुद्धा त्या मताचा आहे, तुम्हाला म्हणजे माहिती करतो नाही. लोकांना जर एवढा प्रचंड त्रास आणि ताण होत असेल तर वाईट अवस्था आहे. म्हणजे या योजनेमध्ये खूप गोंधळ झाला आहे, खरं म्हणजे सत्यच आहे. याच्यावर आता या अधिवेशनात आम्ही घेणारच आहोत हा मुद्दा, परंतु भयानक स्थिती झाली आहे. लोकांना योजनेमध्ये एवढा प्रचंड पैसा खर्च झाला आहे, हजारो कोटी, लाखो कोटी, सर्वात जास्त पैसा खर्च झाला आहे. ते म्हणजे मंत्री माझे मित्र ते सुद्धा हतबल झाले, म्हणजे डोक्याला हात लावून राहिले. म्हणजे अशा प्रकारची स्थिती याच्यामध्ये निर्माण झाली. करायचं काय? आणि सर्व बोंबाबोंब हीच आहे या पाणी. आणि सर्वात चांगली योजना आहे केंद्र सरकारची की गावाला चांगल्या प्रकारचं स्वच्छ पाणी द्यायचं, पण दुर्दैवानं अजून एका गावात ते पाणी मिळत नाही, ही वाईट अवस्था आहे. एनिवे, आता आपण असं करूया, तुम्हाला आमचं एक सांगणं राहील की या योजना लवकर पूर्ण होण्याचं काय करणार ते आम्हाला तुम्ही सांगा.
चालेल.
एक म्हणजे जसे म्हणजे डेडलाईन सांगा की या गावाला धामणगाव तुम्ही पाणी किती दिवसात देणार.
डिसेंबरचं आमचं टार्गेट आहे सर, डिसेंबर अखेर आम्ही.
आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हटले ना तुमच्या विहिरीचं पाणी, तो आग्रह धरू नका. जर निवडण्याचं पाणी जर तुम्हाला आलं तर तुम्हाला कायमचं पाण्याचा स्रोत राहील. एकदा विहीर आटली, विहिरीचं पाणी दूषित झालं, अनेक समस्या निर्माण होतात. पण निवडण्याचं पाणी तुमच्या सर्व लोकवस्तीला चांगल्या प्रकारे राहील, ते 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 ठेवा. पण मला सांगा, 32 गावाच्या योजनेचं काय?
32 गावची हे धामणगाव आवारी जे आहे ते 32 गावमध्येच इन्क्लूड आहे सर.
हो, म्हणजे त्याच्यामध्ये सर्व गावाचे असेच प्रॉब्लेम हो.
हो, 32 गाव आहे टोटल.
आणि ही योजना कधी मंजूर झाली? मला वाटतं 7-8 वर्षापूर्वीची योजना आहे.
नाही, दोन नाही, जलजीवनची जी योजना आहे सर,
दुसरी झाली, आता परत जलजीवन मध्ये परत झाली.
रिवाईज केली
जलजीवनमध्ये 2022मध्ये रिवाईज नाही, रेग्युलर नवीन योजना मंजूर झाली
नाही, नवीनच नवीन जुनी गेली.
म्हणजे संगमनेरला पाणी येलं त्याच वेळेला आपल्या
आणि
ते गेले पाहिजे साहेब.
नाही, ती अकोले वेगळी होती 33ची, पण फक्त हेडवर्क पासून ज्या गावामध्ये टाक्या होत्या तिथपर्यंतच पाण्याची व्यवस्था केलेली होती.
100 कोटी गेले ते कोटी योजना.
पुढचे टाके, नवीन टाके आणि वितरण व्यवस्था त्या योजनेमध्ये धरलेली नव्हती.
अहो, शासनाचा पैसाच वाया गेला साहेब, पाईपलाईन फुटून गेले, पाणी आलं नाही.
म्हणून आता जलजीवन
साहेब, ते पहिले पाहिजे संपली ती योजना संपली. साहेब, एक गोष्ट यांना विचारा आता, पहिल्या योजनेचा जो काही फिल्ट्रेशन प्लांट आहे, जो कोणता याचा डॅमवरचा, तो या योजनेला कनेक्ट आहे का?
हो आहे.
हा, म्हणजे तो किमान तो तेवढा तरी चांगला झालेला आहे.
नाही, ग्रॅव्हिटी मेन पण ज्या DI पाईपलाईन आपण घेतलेल्या आहेत
हा,
नाही, मला एक सांगा,
त्या कनेक्टेड धरलेल्या आहेत.
ते पाईप का?
एक मिनिट, 32 गावाला पाणी दुसऱ्यांना डिसेंबर अखेर मिळणार.
हा.
अरे एक मिनिट, डिसेंबर अखेर मिळणार. या 32 गावांना कधी सर्व पाणी त्याच वेळेला मिळेल?
हो, सगळ्यांना त्या डिसेंबरमध्येच.
डिसेंबर प्रोसिडिंग मध्ये घ्या तुम्ही सर्व. मला हे डिसेंबर अखेर पाणी मिळालं पाहिजे. मी स्वतः पाहणी करेन.
हो सर.
आज या ठिकाणी अकोले तालुक्यातील सर्व ग्रामसेवक, सर्व अधिकारी, तालुका स्तरावर काम करणारे सगळे अधिकारी यांची सहविचार सभा जनता दरबार या ठिकाणी आज घेण्यात आला. तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांची सांगोपांग चर्चा करण्यात आली. इरिगेशनचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, त्या सर्वांची चर्चा करण्यात आली. अनेक ठिकाणी जनतेने, कार्यकर्त्यांनी आणि सरपंचांनी ज्या त्रुटी आहेत गावामध्ये विकास कामाच्या, त्याबद्दलच्या तक्रारी त्यांनी केलेल्या आहेत. या ठिकाणी प्रमुखतः ठेकेदारामुळे आणि गावाच्या दुर्लक्षामुळे अनेक योजना निश्चितपणे कार्यान्वित नाही, पैसा खर्च झाला आहे. केंद्र सरकारची जल मिशन योजना अत्यंत महत्वाची योजना आहे. त्या कामावर सर्रासपणे प्रत्येक गावात पैसे खर्च झाले, परंतु योजनेचं पाणी अजून गावाला मिळालं नाही. ही मोठी दुर्दशा आहे, आणि हा अत्यंत चिंतेचा विषय आहे. एका बाजूला पाणी नाही आणि दुसऱ्या बाजूला खर्च झालेला आहे. या योजना यामध्ये आम्ही हा विषय केंद्रामध्ये मांडलेला आहे, परंतु या ठिकाणी सर्वांनीच म्हणजे अधिकाऱ्यांनी, जनतेने आणि पदाधिकाऱ्यांनी या योजना सबलपणे होण्यासाठी लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, यामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, याची तर चौकशी झालीच पाहिजे आणि ती व्हावी या मताचा मी आहे. त्याचप्रमाणे रस्त्याचे अनेक प्रश्न आहेत, गाव तिथे रस्त्याची मागणी आहे आणि हा विषय खऱ्या अर्थानं सरकारने याला प्रथम प्राधान्य देण्याची गरज आहे. रस्त्यांच्या बाबतीत अनेक गावामध्ये शेतकऱ्यांना, गावातील जनतेला जाता येत नाही, मुलांना शाळेत जाता येत नाही. अशा अनेक प्रकारच्या हाल अपेष्टा रस्त्यामुळे निर्माण झालेल्या आहे. इतर विकासाच्या अनेक मुद्द्यावर चर्चा झालेली आहे, चर्चा चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. मी या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना नम्रपणे आवाहन करतो, या ठिकाणी झालेल्या प्रश्नांची तड लागली पाहिजे आणि सर्व संबंधितांना न्याय मिळाला पाहिजे अशी मी मागणी करतो. माझ्याकडनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र जातीलच, ही पाठपुरावा करेल आणि यापुढे देखील 3 महिन्यातून 6 महिन्यातून अशा बैठका मी घेण्याचा प्रयत्न करेल आणि हा आपला आवाज राज्याच्या पर्यंत, केंद्रापर्यंत पोहोचवण्याचं काम, आपल्या व्यथा मांडण्याचं काम माझ्याकडून सतत राहील अशी देखील हमी देतो आणि थांबतो.
यावेळी शिवसेनेचे मच्छिंद्र धुमाळ, महेश नवले यांसह सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Akole. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.